मित्रांनो, पद्मश्री, महाराष्ट्र भूषण पदवी मिळवलेले Ashok Saraf यांनी आजवर अनेक मराठी सिनेमांसोबतच अनेक हिंदी सिनेमांमध्येही काम केलं आहे. त्यातल्या काही गाजलेल्या सिनेमांपैकी एक सिनेमा म्हणजे Karan Arjun. मित्रांनो, हा सिनेमा म्हणजे बॉलिवूडच्या काही कल्ट सिनेमांपैकी एक आहे. आता लवकरच याचं सिक्वेल येणार असल्याचंही बोललं जात आहे. या सिनेमात Salman Khan आणि Shah Rukh Khan ही सुपरस्टार जोडी झळकलेली आहे. तसेच या सिनेमात मराठमोळे अभिनेते आपले सर्वांचे लाडके Ashok Saraf यांनी महत्त्वाची भूमिका साकारली होती. नुकत्याच एका मुलाखतीत बोलताना Ashok Saraf यांनी या सिनेमाच्या शूटिंगच्या वेळी केलेल्या गमतीजमती आणि इंडस्ट्रीत नवीन असणाऱ्या शाहरुख सलमानसोबत काम करत असताना आलेला अनुभव सांगितला आहे. मित्रांनो, राकेश रोशन दिग्दर्शित Karan Arjun सिनेमाला मोठी पसंती मिळाली. या सिनेमात शाहरुख, सलमान यांच्यासोबत काजोल, जॉनी लिव्हर आणि Ashok Saraf यांच्यासारखी तगडी स्टारकास्ट झळकली होती. नुकत्याच एका मुलाखतीत बोलताना Ashok Saraf यांनी Karan Arjun सिनेमाच्या शूटिंगच्या वेळचे काही किस्से शेअर केले. करण अर्जुनचं शूटिंग सुरू असताना शाहरुख आणि सलमान दिग्दर्शकाच्या रूमबाहेर फटाके वाजवायचे. होय मित्रांनो, रेडिओ नशाला दिलेल्या मुलाखतीत बोलताना Ashok Saraf म्हणाले की Karan Arjun सिनेमा हा सुपरहिट होता. मला त्या सिनेमाने खूप काही लोकप्रियता दिली. त्यात मी ना हिरो आहे ना विलन, माझं कॉमेडी कॅरेक्टर आहे. मी गुजराती मारवाडी बोलतो. ठाकूर तो गियो हा त्या सिनेमातला माझा डायलॉग खूप गाजला. साधा डायलॉग, पण ती बोलण्याची स्टाईल भन्नाट होती. मित्रांनो, Karan Arjun सिनेमाचं शूटिंग सुरू असताना शाहरुख आणि Salman Khan दिग्दर्शक राकेश रोशन यांच्या रूमबाहेर फटाके वाजवायचे असा किस्सा इंडस्ट्रीत चर्चेत आहे. यापूर्वी दिग्दर्शक राकेश रोशन आणि शाहरुख खान यांनीही मुलाखतीत बोलताना सांगितलं आहे. याबाबत Ashok Saraf यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हे खरं आहे, ते दोघेही खूप मस्ती करायचे, पण मी त्यांच्यात नसायचो, कारण कोणाला काही त्रास देणं मला अजिबात पटत नाही. पण ते दोघं खूपच मस्ती करायचे. त्यात त्यांच्याबरोबर जॉनी लिव्हर असायचा. जॉनी हा माझा चांगला मित्र होता, त्यामुळे मग मीही जॉनीबरोबर असायचो. मित्रांनो, मुलाखतीत पुढे बोलत असताना अशोक मामा असे म्हणतात, शाहरुख खान हा असा सहजच स्टार बनलेला नाही. Ashok Saraf यांनी शाहरुख खानसोबत येस बॉस सिनेमातही काम केलं आहे. याबाबत बोलताना Ashok Saraf म्हणाले की शाहरुख खान खूप मेहनती होता. तो असा सहज स्टार बनलेला नाही, त्यामागे त्याचे खरोखर खूप कष्ट आहेत. येस बॉसच्या वेळी त्याला एक सजेशन दिलं होतं की या सीनमध्ये मजा येत नाही, त्यावर त्याने मला लगेच रिहर्सलला नेलं होतं. जोवर परफेक्ट होत नाही तोपर्यंत तो रिहर्सल करायचा. मला त्याचा स्वभाव खूप आवडतो, तो माणूस म्हणून खूप चांगला आहे. शाहरुख सलमान आजही भेटतात का?
तर या प्रश्नावर Ashok Saraf म्हणाले, शाहरुख सलमानसोबत भेट होते का याबाबत बोलताना Ashok Saraf म्हणाले की आता ते दोघंही माझ्या संपर्कात नाहीत, आमचं भेटणं होत नाही, कारण त्यांचं काम वेगळं आहे आणि माझं काम वेगळं आहे.